नमस्कार. संतांची भूमी अशी या कोपरगाव तालुक्याची ओळख आहे. प्रभू श्री रामचंद्र, दैत्यगुरु शुक्राचार्य, गौतम ऋषी, शिर्डीचे साईबाबा, संत जनार्दन स्वामी, विश्वात्मक जंगली महाराज अशा अनेक साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी. दक्षिण गंगा म्हणून ओळखली जाणारी पवित्र गोदामाई याच तालुक्यातून वाहते आणि याच भूमीत आपलं वास्तव्य असल्याचा कोपरगावकर म्हणून आम्हाला नेहमीच अभिमान वाटत आलाय. याच कोपरगाव तालुक्यात कर्मवीर शंकरराव काळे साहेब आणि सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेबांच्या योगदानातून कृषी, सहकार, शिक्षण आणि आरोग्य या आणि अशा अनेक क्षेत्राला बळकटी मिळून तालुक्याचा उत्कर्ष झालाय. या दोन्ही नेत्यांच्या योगदानामुळं.